नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण kanavle करणार आहोत. कोणी दिंड म्हणतं, कोणी kanavle म्हणते. पुरणाचे असतात ते. त्यासाठी कणिक भिजवलेली होती, पुरण पण तयार आहेच नागपंचमी असल्यामुळं. आणि ते छोटे छोटे असे पाते करून घ्यायचे, पातळ लाटून घ्यायचे, गोला करायचे. असे बघा छान गोलाकार देऊन घ्यायला आणि मध्यभागी पुरण टाकायचं. आमच्याकडे असे kanavle करता बघा, तुमच्याकडे कसे करता ते पण सांगा. आमचे पण आवडले का? असे चारी बाजूनं दुमडून घ्यायचे आणि वाफून घ्यायचे. पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. असे चार पाच kanavle तयार करणार आहे मी. आमच्याकडं तळलेलं भाजलेलं काहीच चालत नाही आजच्या दिवशी, म्हणून वाफवूनच आम्ही खातो. तुम्ही कसं करता ते पण सांगा. चाळणी ठेवली आहे, पाणीला उकळी आली आहे. चाळणीला थोडं तेल लावून घेतलं आहे. असे चार पाच तयार करून घेणार आहे. वाफ आणू त्याला, पाच दहा मिनिटात वाफ येईल बघा. अशी पाच दहा मिनिटात वाफ आली आहे आणि डिशमध्ये काढून घेऊया. केळीचं पान किंवा करदाईचं पान ते बी चालतं. गरम गरम असे एकदम वाफ आलेली बघा छान झाले आहे. आणि गरम गरम इतके छान लागतात खायला ते. त्याच्यावरती साजूक तूप टाकायचं थोडंसं धार, आणि तसे पण खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार दुधासोबत खाऊ शकता. बघा अशी तूप सोडते मी त्याच्यावर, एकदम गरम गरम खूप छान लागतं खायला ते. बघा मग नागपंचमीची रेसिपी आमची आवडली ती नक्की सांगा कमेंटमध्ये, करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका.